धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे अल्पभूधारक शेतकऱ्याची आत्महत्या. भूम तालुक्यातील मोचे मात्रेवाडी येथील अल्पभूधारक शेतकरी लक्ष्मण बाबासाहेब पवार यांनी आपल्या गोठ्यामध्ये दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळच्या वेळी गळफास घेऊन आत्महत्या केली. लक्ष्मण पवार यांना तीन मुलं, पत्नी आणि आई असा परिवार आहे. आपल्या व आपल्या आईच्या नावावर असलेली जमीन यामध्ये पारंपरिक उत्पादन घेत होते, परंतु यावर्षी त्यांनी काही क्षेत्रामध्ये कांदा तर काहीमध्ये सोयाबीन लावलं होतं. शेतीवर आपल्या कुटुंबाचा निर्वाह होत नसल्याने तीन अपत्य रोहन पवार, रोहित पवार, अक्षय पवार यांना रोजगार मिळावा या उद्देशाने आणि आपल्या कुटुंबाला आधार देण्यात यावा यासाठी त्यांनी ॲक्सिस बँकेमार्फत एक ट्रॅक्टर व इतर बँकामार्फत दुसरा ट्रॅक्टरही त्यांनी कर्ज स्वरूपात घेतलं होतं. या कर्जापोटी त्यांना पंधरा लाखाच्या जवळपास रक्कम बँकेला हप्त्यामार्फत भरावयाची असल्याने त्यातच त्यांच्या दोन गायी मरण पावल्या. शेती अतिवृष्टीनं वाहून गेल्याने आता या ट्रॅक्टरचे कर्ज व सोसायटीचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेने ते दोन दिवस कुटुंबातील सदस्यांना बोलत नव्हते. एक दिवस अगोदर त्यांनी जेवणही केलं नव्हतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घरापासून शंभर मीटर अंतरावर असणारे गाय गोठा यामध्ये जाऊन त्यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली, असं त्यांची आई जिजाबाई पवार यांनी सांगितलंय.
टॅक्सीमध्ये होता. रानातून बघून बघून माझा आवाज असा आवाज बसला. रानातून आला, मला बोलला नाही, काय नाही. टॅक्सीमध्ये तर दोन दिवस जेवण केलं नाही, जेवण केलं नाही.
तुम्ही थोडं असं सारखं थोडं हे काय जनरल आहे.
ट्रॅक्टरचं कर्ज मला कशाने फेडू? दोन ट्रॅक्टरचं कर्ज होतं.
हम्म.
ही लेकर कसे त्याने विचार केला, दोन दिवस जेवलं नाही, पण आत्महत्या कशासाठी केली त्याने? हां.
मयताच्या तिन्ही पाल्याचे अद्याप एकाचंही लग्न झालेलं नाही. भूमहून गौस शेखसह Nitin Bansode, Ekmat digital, Bhoom, Dharashiv.
Thanks for watching Ekmat Digital.